नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव?
बाळासाहेब खुटवड.
आज सध्या जी माळेगाव सहकार साखर निवडणूक लागलेली आहे, आज त्याबद्दल तुम्हाला शेतीमधनं काय प्रॉब्लेम येतात?
शेतीमधनं काय प्रॉब्लेम येतो? शेतीचा हाय व्यवस्थित आमचं चालू आहे शेतीचं.
बर बर, काय बरं म्हणायचंय, पहिला जो 10 वर्षापूर्वीचा जो माळेगाव साखर कारखाना आणि आता जी संचालक बॉडी किंवा पहिली, याच्यामध्ये काय आहे बरं नक्की त्यांचं काम म्हणा किंवा तुम्हाला मिळणारा ऊसाचा दर म्हणा कसा आहे?
दर चांगला मिळाला आहे.
दर चांगला मिळणार. अजून नको जास्त दर?
आता दर मिळणारच की जास्त.
मिळणारच.
हो.
किती पाहिजे तरी साधारणतः?
आता तसं नाही तरी कोरीव दर असतो ना, आता आपण काय, आपण मस्त 5,000 पाहिजे म्हणतो, पण दर मिळाला पाहिजे.
तुमचा एकरी ॲव्हरेज ऊसाचं किती आहे?
50, 45, 50 रेंज, जास्त नाही.
50चे दर. तुम्हाला कारखान्याकडून काय अपेक्षा आहे? अजून काय कारखाना तुमच्यासाठी केलं पाहिजे?
आता काय कारखाना जी काय फॅसिलिटी देतोयच की.
देतोय.
हो.
काय काय देतोय जरा सांगा बरं मला.
काय आता खतं लागलेली देतोय, बाजारभाव चांगला देतोय.
बरोबर आहे. ओके, धन्यवाद. नमस्कार.
हा.
तुमचं नाव?
अर्जुन चव्हाण.
बरं, आता सध्या जी माळेगाव सहकार सरकारची निवडणूक लागलेली आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हो. हे आता चांगलंच, म्हणजे बहुतेक आपल्या कारखान्याचे सगळे प्लांट आहेत व्यवस्थित, त्याच्यामुळे चांगला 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 दर बसावा एवढीच अपेक्षा आपण त्यांच्याकडून बाळगतोय.
बरोबर आहे.
हा. आणि चांगला दर बसावा, मग आपल्याला कुठला पक्षी येऊ नाही तर तिकडे काय बी करू, पण आपल्याला चांगला दर मिळावा शेतकऱ्याला एवढीच अपेक्षा आहे आपली.
बरोबर आहे.
धन्यवाद.
बरं, अजून काय सांगताल बरं आता सध्याची निवडणूक जी आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सगळ्या ह्या का संचालक बॉडी बी चांगल्या पद्धतीची आहेच, त्याच्याबद्दलचं काय वाद नाही.
बरोबर आहे.
पण आपल्याला दर मिळावा ही शेतकऱ्यांची, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे.
अगदी बरोबर
खतं मिळावी, ती काय पाहिजे अनुदान मिळावं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळावं एवढीच आपली अपेक्षा आहे.
बरोबर आहे. कोणताही पॅनल येऊन द्या, पण आम्हाला आमच्या शेतकऱ्यांचे दर फक्त वाढायला पाहिजे.
हा, बस, हा. बस, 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 हा, सर्वसामान्य शेतकरी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही एवढीच अपेक्षा आहे.
तुमचं किती ॲव्हरेज जातं एक एकरी ऊसाचं?
एकरी 40-45च्या पुढे नाही बसत आम्ही.
नाही बसत अजिबात?
नाही बसत. इथं नदीच्या कडेला आम्ही हा, आणि पाणी जरा दोन नंबर आहे.
का बरं, त्याची काय अडचणी? नीरा नदीच्या साईडला तुम्ही राहता. खराब असल्यामुळे.
हा.
बरोबर आहे. ओके, धन्यवाद.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
नितीन पिंगळे.
आज सध्या जी माळेगाव सहकार सरकारची निवडणूक लागलेली आहे, तिकडे तिकडे जोरदार चर्चा चालू आहे. मग शिरष्णे गावामधनं जो आपला शेतकरी वर्ग आहे किंवा तुम्हीही शेतकरी आहात, मग तुम्हाला काय सांगायचं आहे की माळेगाव कारखान्यांना की आम्हाला अजून काय काय द्यायला पाहिजे?
शेतकरी कारखान्याने दर तर चांगलाच दिला आहे.
बरोबर आहे.
महाराष्ट्रात एक नंबरचा दर जो बऱ्यापैकी दिलेला आहे दादांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगली प्रगती कारखान्याची आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता कोणी काय सांगत असेल की आम्ही ही करू ती करू, ती सत्य गेल्यावर तेवढं ती करू शकत नाहीत तिथं.
बरोबर आहे.
सत्य गेल्यानंतर ती तेवढं करू शकत नाहीत. आज बोलतात विरोधात आहेत म्हणून, कुठले झाले तरी पण 36-36 रुपये भाव हा फार मोठा भाव दिलेला आहे त्यांनी.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कुठं महाराष्ट्रात दुसऱ्या कारखान्या आम्ही साखरवाडी बघतो, आपलं फलटणची काय अवस्था झाली, दौंडची काय अवस्था झाली या. आता एवढं सगळं देऊन बी पर पेमेंट वेळची वेळेला सगळ्या गोष्टी त्या.
बरोबर आहे.
काही अडचण नाही आम्हाला, अजिबात नाही.
अगदी बरोबर.
संचालक बोर्ड चांगले, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्यांच्या, कामाची पद्धत चांगली आहे.
बरोबर आहे.
थोडाफार अन्याय आमच्या गावावरती झाला आहे, नाही असं नाही मी म्हणत.
बरोबर आहे.
नोकर भरतीच्या विषयावर जी पाठीमागची नोकर भरती झाली त्या वेळेला आमच्या गावाला एकही त्यांनी कुठलीच
अगदी बरोबर आहे.
भरती केली नाही.
रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली नाही.
बरोबर आहे.
एवढाच विषय, नाही तर बाकीचं दादांचं नेतृत्व चांगलं आहे, संचालक बोर्ड चांगलं आहे, काही अडचण नाही.
काय वाटतंय बरं, आता हे 2025 मध्ये आपल्या कारखाना दर किती पाहिजे होता? आता महागाईच्या स्वरूपात जर बघितलं तर
महागाईच्या स्वरूपात तरी आता आपल्याला 3800 4000 रुपये पाहिजे तर 4000 रुपये पाहिजे होतं.
4000 पण पाहिजे होता. बरोबर आहे ना. आता हे जे बरोबर आहे,
बरोबर आहे. आता खताच्या ज्या किमती साहेब वाढलेल्या आहेत सगळ्या, डीबीचं पोतं घ्यायचं गेलं तर आज 1500 1600 रुपये लागतात.
अगदी बरोबर आहे,
मेहनत वाढली या ट्रॅक्टरवाल्यांनी दर वाढलं, डिझेल वाढलं की ह्या सगळ्या गोष्टी त्या.
बरोबर आहे.
हा.
आता हे जे पॅनल लागलेले आहेत, कोणताही पॅनल निवडून येणार, त्यांच्यातून तुम्हाला काय अपेक्षा आहे की शेतकरी म्हणून तुम्हाला काय सांगायचं आहे?
हा, शेतकरी म्हणून आमची एकच अपेक्षा आहे, हा. कुणी का पॅनल निवडून येणार त्याच्याबद्दल काय नाही, पण 4000 रुपये तरी द्यावं.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
4000 रुपये.
बरं, आता कंपनीमध्ये कामगारांना मेडिक्लेम असतो, आपल्या शेतकऱ्याला मेडिक्लेम पाहिजे, कारण रात्रीची लाईट आहे, शेतकरी रात्री जाऊन कष्ट करतो, उद्या काय झालं तर त्याला ती विमाही पाहिजे.
हो, शेतकऱ्यांना मिळेल. हो, हा, झालं तर ते विमाही पाहिजे.
त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं
विमा आहे की, कारखान्याचा विमा आहे की, आहे ना.
आहे का? मिळतो तुम्हाला सुविधा?
हो, मिळतो, सुविधा मिळतात. विमा घेतलेला आहे आमचा, ते पैसे कापून घेतलेले आहेत त्यातनी, त्याच्याबद्दल काही अडचण नाही अजिबात, चांगले.
बर, कसं विम्याचे कसे पैसे वगैरे कट होतात महिन्याला? काय
ते महिन्याला नाही, ते एकदमच 5-5 हजार घेतले ना बापू,
5-5 हजार कट होतात का?
वर्षाचं 5,000 रुपये काय तिकडं.
आणि आजूबाजू आपले हॉस्पिटल कसे टाईप आहेत त्याला
कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर ते काय अडचण येत नाही, काय बारामती चालू या सुविधा सगळ्यात चांगली आहे, त्या काहीच अडचण.
जाऊन होते ते चालू आहे म्हणायचं ते. ओके, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार बापू, काय नाव तुमचं?
नमस्कार. महेंद्र चोपटे.
आता सध्या जी माळेगाव कारखाना निवडणूक लागलेले आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ही नीरा नदी आहे, नीरा नदीचं पाणी दूषित तर आहे, जसं की आता कांबळेश्वर गावामध्ये मी आताच येतोय.
हां, पाणी दूषित आहे, खराबच आहे. हे सगळं दूषितच आहे. हे पट्टा आहे का नाही, हा दूषितच पट्टा आहे, नदीचा किनारा आहे.
बर बर बर.
त्यामुळं इथे ॲव्हरेज बी आमचं किती 40च्या वर जात नाही, 40-50च्या वर.
मग ह्याच्यासाठी तुम्ही कधी हे केलं नाही का?
फार केले सगळे इथे आश्वासन देतात, हे पॅनल येतो, कोणता येतो, आम्ही असं करू तसं करू, हे ठरलेलं आहे.
बर, बरोबर आहे. आणि एकंदरीत साधारणतः शिरष्णे गावची लोकसंख्या किती आहे?
हे काय नवीन नाही. लोकसंख्या किती आहे बापू?
हा,
लोकसंख्या
लोकसंख्या गावची
लोक शिरसण्याची 2300.
2300.
बर, 2300 गावामधनं शेतकरी वर्ग किती आहे टोटल सगळा? का सगळा शेतकरी वर्गच आहे?
शेतकरी, सगळे शेतकरी मजुरच.
मग आता त्यांचं सरासरी तुम्ही म्हणता 50 ते 60 टन आम्ही एव्हरेज करतो ऊसाचं, त्या पाण्यामुळे.
हो, लय झालं हा,
जर पाणी जर चांगलं असतं तर कदाचित तुम्ही पुढे जास्त गेला असता आणि नक्कीच कारखान्याला त्याचा फायदा झाला असता.
जाणार ना नक्कीच फायदा झाला असता.
म्हणजे ते नीरा नदीची जे म्हणतात ना,
हे फार दिवसाची ओरड आहे. प्रत्येक वेळेला आलं की म्हणणार आम्ही पर्यावरण करतो, हे ठरलेलं आहे, हे नवीन नाही.
बरोबर, हो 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 हो, अगदी बरोबर आहे.
हे अपेक्षा
अजून काय बरं सध्या आता कुठलाही पॅनल निवडून आला, कुठलाही आहे ना, शेतकऱ्यांना तुम्ही दोन शब्द काय सांगताल?
आमचं आला कुठला काही अर्ध बोलत नाही. शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा, चांगला वेळेत ऊस न्यावा, हे आमच्या कारखान्याचे एवढे गेटकेन, हे गेटकेन ऊस घेऊन म्हणजे आपण पहिलं समाधान संपवा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मुळात कारखानाच गेटकेनचा आहे. तुम्हाला सांगतो, हे गेटकेन बाहेरचा उत्साह जास्त, कारण की आमच्या म्हणजे कोणची बॉडी उद्या त्यांची पाहुणे रावळे असतात.
शेजारचा आपला ऊस घेऊन जात नाही, बाहेरचा ऊस नेतात. बरोबर आहे, बरोबर आहे. आज मला सांगा, जर तुमचा ऊस घेऊन नाही गेला तर पुढच्या पिकाला तुम्हाला काय फटका बसतो?
हा, पिकं आमची पिकं होत नाहीत. गेटकेनला गेल्यामुळे काय होतं, आमची पिकं होत नाहीत.
बरोबर आहे,
तुम्ही 100 रुपये वाढवून दिलं किंवा 200 रुपये वाढवून दिले, त्याची कसरच निघत नाही. तुम्ही म्हणता 200 रुपये सभासदाला दिलं, अमकं दिलं, त्याच्यामुळे आपल्याला अमकं होतं, पण आमचं एक पीक बुडतंय ना, मग हा तोटा आहे का नाही?
अगदी बरोबर आहे. जर ऊसच जर नाही गेला तर एकतर ऊसाला किती महिने लागतात पिकवायला?
हा, मग तोटा आहे का नाही तू?
18 महिने लागतात ना?
हो,
18 महिने
18 महिने लागतात.
आणि तो 18 महिने करूनही ऊस जर जात नसेल तर पुढच्या तोटच आहे ते म्हणायचं.
जात नसेल तर
आमचं पीक बुडतं एक गेटकेनमुळे पीक बुडतंय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तुमची काय बॉडी आहे ना, ह्याची दखल घ्यावी त्यांनी, ही आमची अपेक्षा.
नक्की.
भाव 450 पुढे दिला पाहिजे आता, इतकी मजुरी वाढली.
ओके, अगदी बरोबर. महागाई तर वाढलीच आहे भरपूर चांगली.
हा, एवढंच आमचं सांगणं, दुसरं काही नाही. कोणी काय आता.
धन्यवाद बापू. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. रत्नसिंह सिद्धराम खलाटे.
पुढे या की. आता सध्याची माळेगावची निवडणूक लागलेली आहे, जिथे सांगताय हे प्रॉब्लेम ते प्रॉब्लेम, तुमची शेती आहे.
हां,
आज तुम्हाला शेतीमध्ये काम करताना काय अडचणी येतात?
बऱ्याचशा अडचणी येतात, म्हणजे मजूर मिळत नाही, परत काही शेतीची अवजारं मिळत नाहीत, बऱ्याचशा समस्या येतात.
हम्म हम्म हा हा. मग आज मला सांगा, तुमची संध्याकाळची लाईट असते?
संध्याकाळी लाईट असते, दिवसा असते.
बर
आमच्याकडे 3 दिवस दिवसा लाईट असते आणि संध्याकाळची 3 दिवस असते.
बर. 3 दिवस. आज किती एकर तुमची शेती आहे?
3.5 एकर जमीन आहे.
3.5 एकर आहे. आणि एकरी टन तुमचं किती ॲव्हरेज लागतं ऊसाचं?
आता 40 ते 45 टन ऊस ॲव्हरेज आहे.
आणि पाण्याला निरा नदीचंच पाणी येतं का?
निरा नदीचं पाणी.
त्या पाण्यामुळे तुमचे कधी असं हात म्हणजे शरीराला वगैरे इजा होती का कधी काय त्या पाण्याने?
नाही नाही नाही, काही कधीच नाही, काहीच नाही.
असं काहीच होत नाही. पाणी खराब हे शेतीचा ॲव्हरेज नक्की कमी करत आहे.
नाही नाही, पाणी आमच्याकडं चांगलंच आहे.
बर,
काय सांगवीपासून पाणी खाली खराब आहे आपल्या आमच्या इकडं अजूनपर्यंत पाणी हो, इथं शिरसण्याचा भाग.
तुमचा कुठला भाग येतोय? शिरसण्याची येतोय. बरं, शिरसण्या भागात पाणी चांगलं आहे.
चांगला आहे.
अच्छा, मग तरीही 40-50% तुम्हाला ॲव्हरेज आहे ऊसाला.
हा, 50पर्यंत जातं सरासरी.
ओके. नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव?
खंडेराव तुकाराम काळांगे.
बाबा, आता ही माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे, जुना कारखाना आहे, आपलं वैभव आहे, लक्ष्मी आहे शेतकऱ्यांची.
हाय की.
मग आज मला तुम्ही सांगा, तुमचा ऊस जातो कारखान्याला, बरं आज जी बेन रोप पारख्याचं मोठं होईपर्यंत लय कष्ट करावं लागतं.
जातो की. लय कष्ट म्हणजे काय, त्याला माफ आहे का?
बरोबर आहे,
हा, 1 एकर ऊसाची लागण करायची म्हणलं त्याला 70,000 रुपये पुरत नाहीत.
अगदी बरोबर आहे,
काय जर माळेगाव कारखाने कुठल्याही कारखाने 4,500 रुपये बाजार दिला ना तर शेतकरी सोसायटी सगळं करणार नाही ना.
अगदी बरोबर आहे,
त्यात 200 टन एखाद्या माणसाचा ऊस गेला तर 100 टन पैसे खर्चीन आणि 100 टन मटेरियलला घालवीन.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, नक्कीच.
हा, तुम्ही बाजार देताय 3,000, त्यातनं 200 कट करताय, म्हणजे मागं ठेवताय. मग त्या सोसायटीचं व्याज 200 रुपयाप्रमाणे जर समजा 100 टन ऊस गेला किती पैसे झालं?
बरोबर आहे, बरोबर आहे,
मग ती व्याज भरावं लागतं ना सोसायटीला, आहे का नाही?
बरोबर आहे. हो हो,
आणि ती जर वेळेला मिळलं तर हे पैसे काढणार नाही लोक, ते लगेच भरत्याल, आहे का नाही?
अगदी बरोबर आहे. हो नक्की बाबा,
मग हे जर आम्हाला बाजार चांगला मिळावा, शेतकऱ्याच्या वेळेवर ऊस जावा होतं, हेच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा, आज तुम्ही 200 रुपये टनला विहाला काय मग कानटिपर दिलं,
बरोबर आहे. कांड बिल दिलं, कांड बिल.
हा तीच जर ते 200 रुपये कापलं नसतं 10,000 रुपये व्याज भरायला लागलं नसतं ना लोकांना.
अगदी बरोबर आहे. म्हणजे शेतकऱ्यांना व्याज भरावं लागलं आता ऊस असू नये पण सोसायटीचं.
हा, सोसायटीचं. हा, मग तर असं न करण्यापेक्षा तुम्ही जे रक्कम ठरली ही रक्कमच दिली पाहिजे सगळी.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
अगदी म्हणजे काय, त्यातनं कट कर 200, ह्यातनं कट करून शेतकऱ्याच्या हातात काय येते मग?
हा?
बरोबर आहे.
शेतकरी आज रात्रून दिवसा कष्ट करतोय.
बरोबर आहे.
त्याचा फायदा मिळत नाही.
बरोबर आहे.
4,500 बाजार दिल्यावर जातील निम पैसे मटेरियलला, निम पैसे खर्चायचं होतं नाही.
हा, बरोबर आहे की. तुमच्या घरप्रपंचाला राहतात पैसे.
हा, आमची अपेक्षा दुसरी काय नाही, बाजार चांगला द्यावा, ऊस वेळेवर न्यावं. त्यांनी गेटकेनवर लय बरबी देऊ नाही, गेटकेन बी घ्या तुम्ही, पर सभासद काढून गेटकेन घ्या ना, किंवा सभासदला निमी ठेवा, गेटकेनला निमी लावा.
बरोबर आहे. पहिला आमचा ऊस जाऊन द्या, नंतर बाहेरचा विचार करा.
हा, एक पीक बुडलं आमचं गव्हाचं, समजा 10 पोती गहू झाला, 10 पोती गहू झाला, तर केवढंच गहू झाला जो, मग ती 10 पोती आमची बुडत्यात ना, का नाही बुडत?
खायचं काय? बरोबर आहे की. नुकसान शेतकऱ्याचंच आहे नुकसान.
नुकसान भरपाई आमची होती.
बरोबर आहे.
तुमच्या पैशासाठी तुम्हाला खर्चण्याच्या पैशामध्ये सगळ्याला पैसे खर्च तुम्ही गेटकीन घेताय आणि गेटकीन घेतल्याशिवाय आपल्याला बाजार मिळत नाही, ही तर मान्यच आहे आपल्याला की जेव्हा गेटकीन घेईन तेव्हाच आपला बाजार मिळतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
हा, तर ती गेटकीन बी घ्या, हे बी घ्या, पण सभासद आधी उचला ना तुम्ही.
नक्की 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 बाबा.
अजिबात ह्याच्यामध्ये आपलं काय मत नाही की बाबा दोन पैसे आम्हाला कसं मिळतील हे आम्हाला बघायचे.
कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, त्यांचं आमचं मत नाहीये,
हा, कुठलं काही ना, चंद्राअण्णाचं येऊ, दादाचा येऊ, नाही आणि कुणाचा येऊ, पण शेतकऱ्याला मारू नका तुम्ही.
फक्त शेतकऱ्याचं आमचे जे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हे करा.
नक्कीच शेतकऱ्याच जगला पाहिजे.
शेतकऱ्या आता ती ही फुडली कुस्ती दोन पायाची, कोण पडेल कोण जितेल, मनाने कौल दिला समजा मताने तर त्याचा येईन, नाही तर ह्याचा येईन, त्याच्यात काय आपल्याला काय तूच भावपणा नाही.
अगदी अगदी बरोबर आहे. कुणी काय येणार, फक्त आमच्या शेतकऱ्यांचं फक्त आमचं हे करा अडचणी.
हा, जे आपल्या करणे करायची करा, ज्याच्या मना वाटेल त्याला मत द्या. का तुम्ही तुमच्या मताचा मालक मी नाही, स्वतःच्या बायकोचा मनाचा मालक तो नाही, तो मतदार आहे तो कुणाला देईन
बरोबर आहे, अगदी बरोबर. तो नाही, अगदी बरोबर आहे. बरोबर, मतदान दाता आहे, अगदी बरोबर आहे.
हे मान्य आहे.
नक्की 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 ओके,
आमचं काही मत नाही, एवढंच आम्हाला बाजार चांगला मिळावा आणि दादांनी चांगलं सहकार्य करावं आम्हाला. आतापर्यंत बी केले आणि अजून बी करावा, आम्ही त्यांच्या पाठीशीच आहे.
नक्कीच नक्की.
हा, मग पण त्यांनी बी सगळी सारखी धरा, माझं ही मत आहे.
धन्यवाद बाबा. आपण आता शिरष्णे गावामधनं आहे आणि शिरष्णे गावामधनं जो आपला आता शेतकरी वर्ग बोलला की त्यांना अडचणी काय येतात की बाबा जसं की पाणी म्हणा, खते बियाणे म्हणा, आणि जसं आता बाबा बोलत होते की कुणी का निवडून येणार, कुठलाही पॅनल निवडून येणार, पण जो आमचा शेतकऱ्यांना जे अडचणी आहेत ना ते आमच्या सोडवा. जसं की म्हणतात ऊसाला भाव म्हणा, बाकीच्या खते बियाणे म्हणा, आणि गेटकनला जाणारा पहिला ऊस, बाहेरचा जाणारा ऊस आहे तो जो जवळ ऊस आहे तो पहिला घेऊन जावा, म्हणजे आमचं दुसरं येणारं पीक आहे ते आमच्या पदरात पडेल. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.